संगमनेर शहरातील सर्व समाज बांधवांशी महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांनी संवाद साधला. यावेळी बोलताना ते म्हणाले की तालुक्यात अनेक उद्योग चालू आहेत, मात्र आपण त्याला पुरून उरणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली. तर सर्व समाज बांधवांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं.
बाळासाहेब थोरात आमदार आहेत आणि या राज्याचे भावी मुख्यमंत्री ते होणार आहेत, तोपर्यंत ही ट्रॅफिक कधीच सरळ होणार नाही. त्याचं कारण असं आहे की ट्रॅफिकवर ट्रॅफिक मोटरसायकलमुळे होते, फोर व्हीलरमुळे होते आणि हे सगळे लोक शहरात येतात कारण त्यांच्या खिशात पैसा आहे, ग्रामीण भागात पैसा आहे आणि हा सगळा पैसा घेऊन ते खरेदी शहरात येतात, फोर व्हीलरमध्ये येतात. टू
उमेदवारांना आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो याच्या अगोदर जाहीरही झालेला आहे. साहेबांना मी पाठिंबा देतो. धन्यवाद.
श्री अर्जुनजी वाघ एकच मिनिटात आपला पाठिंबा जाहीर.
जिंदगी महकता हुआ गुलाब है, महकता हुआ गुलाब है.
धन्यवाद. एक मिनिटात शुभेच्छा देत आहेत सुरेश नागरे आणि त्यानंतर राजेश आसोपा, माहेश्वर पंचायतचे कार्याध्यक्ष गिरीजी मालक.
नमस्कार. महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आपण सर्व समाजाचे
त्या उद्देशाने इथे उपस्थित आहोत. तो उद्देश प्रत्येकाला माहिती आहे. मी काय फार वेळ घेणार नाही. मी खऱ्या अर्थाने साहेबांना एक आमंत्रण, राजस्थानी ब्राह्मण समाजाच्या वतीने लवकरच मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. त्या मंदिराच्या पायाभरणीचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांनी करावा हे आमंत्रण खऱ्या अर्थाने मी देण्यासाठी आलेलो आहे. पहिला कार्यक्रम साहेब आमचा तुम्ही घ्यावा अशी विनंती आहे. या ठिकाणी जमलेले सगळे सुज्ञ, मी काय फार बोलणार नाही, मी त्याचा छोटा कार्यकर्ता आहे. पंच्याऐंशी पासूनची निवडणूक साहेबांची मी पाहिली, वेगवेगळ्या अर्थाने पाहिली का माझ्या शेजारी फार मोठं एक घर होतं डुबे नानांचं, तिथून राजकीय षडयंत्र शिजायचे, ते सगळं बारकावे मी टिपलेलं आहे. मित्रांनो, साहेब लाखाने येणार, दोन लाखाने येणार या चर्चा आपण आता करतो, या चर्चा आता थोडं थांबवा. इथून निघालेल्या प्रत्येकाने जबाबदारी घ्या. आपल्या घराच्या गल्लीच्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, समोर, अलीकडं पलीकडं आपल्या विचारधारेच्या विपरीत जे लोक आहेत त्यांना आज रात्रीपासून भेटायची सुरुवात करा. शेवटचे चार दिवस फक्त साहेबांसाठी तुम्ही द्या. प्रत्येकाने टार्गेट ठेवा की दहा लोक, पाच लोक आपण गृहीत पकडा, प्रत्येकाला भेटा. आपल्या मताची जे सहमत नसतील त्यांना त्याच्यात परावर्तित करा, प्रयत्न करा. तेच खरं काम या निवडणुकीच्या निमित्ताने आता राहिलेले आहे. बाकी सगळं काम तसं झालेलं आहे. साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
ईश्वरी समाज, मराठी समाज, वंजारी समाज, मुस्लिम समाज, तेली समाज असे अनेक समाज एकत्र येऊन त्या सम-, सम-, समाजाचे पदाधिकारी असतात आणि त्यांच्या सगळ्यांचा एकत्र समाज तो म्हणजे आपला संगमनेर असतो किंवा नगर जिल्हा असतो, महाराष्ट्र असतो. तर आज आपल्या सर्व समाजातील पदाधिकाऱ्यांना आदरणीय नामदार साहेबांनी बोलवलेलं आहे आणि ते आपल्या सगळ्यांचे एक प्रकारचे समाज प्रमुख आहेत किंवा ते एक प्रकारचे कुटुंब प्रमुख आहेत. आणि आदरणीय आमदार साहेब हे कुठल्याही प्रकारचा पक्ष नसून हे त्याच्या फार पुढे गेलेले आहेत. ते आपल्या सर्वांचे नेते आहेत, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत. आज त्यांनी अतिशय विजन त्यांनी दाखवली आणि सर्व समाजातील लोकांना येथे बोलावलं. प्रत्येक समाजातील छोटे मोठे प्रॉब्लेम हे आपण सगळे समाजातले पदाधिकारी सोडत असतो, परंतु काही प्रॉब्लेम हे आपल्या हातात नसतात. ते प्रॉब्लेम माननीय आमदार साहेब हे सोडवत असतात. म्हणजे सपोज आमच्या माहेश्वरी समाजाची शाळा आहे तर त्यांचे प्रॉब्लेम चेअरमन वगैरे सोडवत असतात, परंतु काही प्रॉब्लेमचे सोल्युशन हे आपल्या हातात नसतात, ते आदरणीय साहेब सोडवत असतात. आणि त्यामुळे एक सगळ्यांचा प्रमुख आणि साहेब हे अतिशय सिनियर आहेत. ते आत्ता आत्तापर्यंत आठव्यांदा ते निवडून आलेले आहेत.
मला पाठिंबा देण्यासाठी ही बैठक बोलवली. आता सुंदर नियोजनाने सगळे ठळक चेहरे, सगळे ठळक चेहरे तुम्ही एकत्र येणं, आता कोण राहिलं म्हणजे संगमनेरमधले तर सगळे जवळपास निर्णय प्रक्रियेतले प्रमुख माणसं तुम्ही सगळे इथं आलेले आहेत, त्याचा आनंद मला आहे. खरं ही सगळी वाटचाल आतापर्यंत झाली. नवव्या वेळेस पुन्हा उभा राहिलो. कोणाला असं वाटेल की परत आता काय यांना हवाय होईल काय परत आहेच असं वाटू शकतं. परंतु असं आहे की एव्हरेस्ट चढणाऱ्याला शेवटचा टप्पा राहिला आहे आणि त्याला म्हणलं तू खाली ये, आता दुसऱ्याला सुरू करू, हा आता दुसऱ्याला सुरू करू पहिल्यापासून. हे सगळं जे घडतं ना, खरं आता एव्हरेस्ट चढणं याच्यात काही फार फरक आहे असं नाहीये. रोज काम करावं लागतं, मेहनत करावं लागते, संपर्क करावा लागतो, सगळं सांभाळीत चालावं लागतं. त्याच्यातून एक आता आताची स्थिती ही खरं आहे, तुम्ही म्हणा मुख्यमंत्री व्हावे हे काय हरकत नाही, पण अजून बरेच टप्पे शिल्लक असतात. पण महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीत जा, चंद्रपूरमध्ये जा, रत्नागिरीत जा, कोल्हापूरला जा, मुंबईत जा, ठाण्यात जा, मुख्यमंत्री पदाची चर्चा झाली तर आपलं नाव येणार म्हणजे येणार शंभर टक्के. आघाडीचं सरकार आलं तर प्राधान्याने येणार, आघाडीत काँग्रेस जास्त आली तर आणखी प्राधान्याने येणार, हे शंभर टक्के आहे का नाही? म्हणजे ही सगळी प्रक्रिया खूप वर्षानुवर्ष काम केल्यातून निर्माण झालेली वस्तुस्थिती आहे. आज अशी अशी स्थिती म्हणजे अं, की काँग्रेस वर्किंग कमिटीचा मी सदस्य आहे. काँग्रेस वर्किंग कमिटी ही स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुरू झालेली अशा पद्धतीचं पंडित जवाहरलालजी नेहरू, वल्लभभाई पटेल हे सगळे त्याचे अध्यक्ष राहिलेले. वीस लोकांची कमिटी असते. अच्युतराव पटवर्धन हे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून बावन्न पर्यंत काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य राहिले, सी डब्ल्यू सी तिला म्हणतात. आणि आजही सांगितलं जातं का अच्युत राज्याच्या पातळीला काही असलं, आपण पाहत असाल की एकंदर जी प्रक्रिया चालते, आता आठ वेळेस विधानसभेत मी गेलो, आज आज अशी अवस्था की विधानसभेत मी उभा राहिलो काही याच्याकरता किंवा खूप गडबड चाललेली आहे आणि मी उभा राहिलो तर सगळे सदस्य ते उभे राहिले, बसू घ्या खाली, सगळं समग्र शांत होतं. किंवा एखाद्या वेळेस मी असं केलेलं, ह्या सगळ्याचा तो परिपाक असतो. एखादी लक्षवेधी चुकीची लागली, मी बसलो होतो काहीतरी चुकीचं खाली, त्यामुळे आणखी प्रश्न तयार होते, गेलो उभा राहिलो, चुकीची लक्षवेधी अध्यक्ष महोदय लागली कशी आहे, तुमचं ऑफिस काय काम करतं, मुख्यमंत्री महोदय ही थांबून घ्या लक्षवेधी, लक्षवेधी थांबली. हा अधिकार आपल्याला आला. हे हे सहज घडणारी घटना नसती, अनेक वर्षाच्या प्रक्रियेनं आपल्याला जो अनुभव आलेला असतो त्याच्यातून ती स्थिती येत असते. ज्यावेळेस आता विधान परिषदेचं शंभर वर्ष झाले म्हणून एक कार्यक्रम होता, राष्ट्रपती महोदय येणार होत्या. एक जण म्हटलं की हे झालं बरोबर आपलं विधान परिषदेचं, पण बाळासाहेब थोरातांचा केला पाहिजे ना, मग ते तर विधानसभेत येत. मग विधान परिषद माझं नाव पहिलं टाकलं का अठरा एकोणीस साली मी विरोधी पक्ष म्हणजे विरोधी पक्ष नेते म्हणून ते बसले, मी मागं बसलो होतो त्यांच्या मागं. परत त्यांनी नेकीनं काम करतो, त्या काळातलं ते काम सगळं पाहिलं गेलं आणि अठरा एकोणीसचा सर्वात चांगलं संसद विधानसभेत झालं काम म्हणून जा मला सन्मान माझा दिला, राष्ट्रपती महोदयाच्या हस्ते माझा सत्कार केला. आता मग तिथून पुढे म्हणले आता त्यांचा करायचं, मग आता बाकीचे घ्या, मग बाकीचे आले त्याच्यामध्ये. तुमचे फार जणांचे मोबाईल वाजून राहिले. पुन्हा राष्ट्रपती महोदयांनी माझ्या वाल्या पुन्हा मला व्यवस्थित नमस्कार केला, मी नमस्कार केला. जाताना राज्यपाल महोदय म्हणले आप फिर नौ नौ बार होना चाहिए आपका, नौ टर्म आना चाहिए. आता ते बिचारे कोणत्या पक्षाचे असो, त्याचं मोठं मन आहे ना, असं म्हणणं काही सोपं असतं का? परंतु हे यांना सुद्धा फडणवीस असं म्हणाले राष्ट्रपती म्हणा की आमचे सबसे सिनियर आहे और सबसे आदरणीय आहे, असं असं वाक्य वापरल्यामुळं त्या राष्ट्रपती महोदयांनी पुन्हा एकदा मला नमस्कार केला. काही असं होतं हे हे काही सांगायचं, परंतु या सगळ्या गोष्टी त्या वाटचालीमध्ये घडतात. या सगळ्या घडल्या याच्यामध्ये तुमचं योगदान आहे हे मी नाकारत नाही. शेवटी तुम्ही वर्षानुवर्ष ही संधी मला दिली आणि मी ते काम करायचा प्रयत्न केला, पण संधी द्यायचं काम तर तुम्हीच केलं ना काही, तर तुमचं सुद्धा योगदान आहे, त्यामुळे तुमचे सुद्धा आभार मानायला पाहिजे मी असं मला वाटतंय. कारण असं असतं का, शिखर म्हणायला लागलं मंदिराचं पहा आम्ही किती उंच, अरे पायात दगड असता म्हणून उंच असतो, हे विसरून चालत नाही. म्हणून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आहे, कार्यकर्ते आहेत, परमेश्वराचे आशीर्वाद आहेत, याच्यातून ही सगळी प्रक्रिया घडलेली. आणि आता या सगळ्या टप्प्यावर आपण आलेलो दिसतो आहे. राज्यामध्ये कुठेही आपलं एक काम म्हणून सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपलं झालंय. आता ही विधा विधानसभेची निवडणूक सुरू झाली, किती प्रक्रिया त्याची चालली, जागा वाटप असेल, पहिलं तर आमच्या आमच्यातलं वाटप काय सोपा विषय नसतो, म्हणजे तानातानी किती असती. आम्ही म्हणतो खूप चांगली मोकळी चर्चा झाली, खुली. शेवटी दोन चार चांगले असायचे, शेवटी एक तर जागा वाटायला येणार तिघांमध्ये मित्रपक्षातून मर्यादित, त्याच्यात इच्छुकांची संख्या त्या आल्या वाटत त्यात इच्छुकांची संख्या खूप, त्यातून परत चार पाच चांगले असायचे, त्यातून एक निवडायचा. सोपं सोपं नसतं, म्हणजे सगळ्या प्रक्रिया शेवटी पार पाडाव्या लागतात आणि प्रमुख भूमिका तशी आपण घेत गेलेलो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. राज्य म्हणून तसं मग आता सध्या ठीक आहे, मी जवळपास विदर्भाचा काही भाग माझा बाकी राहिला आहे, जवळजवळ मी बाकी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे आपला नंदुरबारपासून जे आहे कोल्हापूर, नंदुरबार, मराठवाडा, ठाणे, पुणा, मुंबई, हे सगळं माझं पूर्णपणे मी फिरत होतो बरं का. तुम्ही माझं कुठं होते आपले फिरत होतो, हे सगळं फिरून माझं झालंय. आता त्या एक मित्रपक्ष आणि सगळ्यांच्या जागा धरल्या तर मी जवळपास शंभरपेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये टच करून आलेलो आहे, एवढं तुम्हाला सांगतो. असा विचार केला पाहिजे. कुटुंब असतं ना, कुटुंब आणि याच्यात काय फार फरक नाही. हे मोठं कुटुंब आहे, शंभर एकशे सत्तर गावाचा तालुका आहे तसा, त्यातली काही गावं आपले आहेत, काही दोन्ही बाजूला गेलेले आहेत, तर त्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते. कारण शेवटी इतर संस्थांच्या निवडणुका, ह्या निवडणुका याचा भाग असतो. शहर आपलं मोठं आहे, दोनशे चाळीस तर वाडे आहे निरनिराळ्या पठार भागात मिळून, या सगळ्याचा मेळ घालीत आपल्याला सगळं ते सगळंच पुरं झालं होतं असं काही नाही. परंतु कसं आपण प्रगती करतो याचा विचार करता माझ्यावर आरोप झाला की संगमनेरमध्ये दहशत आहे, संगमनेरमध्ये विकास नाही, हे सगळे आरोप झाल्यावर मी तिकडे ते आरोप करीत होतो. शेवटी आमचे मित्र म्हटले बाबा संगमनेरमध्ये काय नाही, आता भाषण करून ते गेले परत येऊन, तुम्ही पेपर वाचला असाल. मी जाहीरपणे पाचव्यांदा आज जाहीर सभेमध्ये सांगितलं का तुम्ही याच्या बाबतीत एक गोष्ट करा, आम्हा दोघांनाही एका व्यासपीठावर बसवा, प्रमुख कोणी देशातले राज्यातले कोण पत्रकार असतील त्यांना बसवा, पुढे जेवढा जनसमुदाय लाखाचा आला तर हरकत नाही, तेवढे असेल, आणि एकदा चर्चा होऊन जाऊ द्या तर कोणता मतदारसंघ चांगला आणि कोणता कसा आहे. हे पाच वेळा बोललो का नाही, अजून उत्तर आलं का त्याला? त्याच्यातले निकष काय? निकष हा की बा इथं वातावरण कसं आहे, दहशतीचं वातावरण आहे का, धाकाचं आहे का, लोकांना दहशतीमध्ये ठेवून मग त्यांना पिळवटून टाकायचं मग मतं मागायचे असं आहे का, तिथे अर्थव्यवस्था कशी आहे, गरीब माणसापर्यंत ती अर्थव्यवस्था पोहोचलेली आहे का, तिथल्या संस्था कशा आहेत, त्या कशा चालल्यात, याच्या बाबतीतलं हे करायचं, शिक्षण शिक्षण क्षेत्रात कसं चाललं, याची या सगळे एकदा मार्क द्यायला सुरुवात करायची सगळ्यांनी. आणि त्या पत्रकारांनी करावं वाटलं नॅशनल लेवलचे आलं.
चॅनलवर गेले ते एबीपी माझा, तुम्ही किती जण, माझे किती जणांनी पाहिले कट्टा? जर पाहिलं मी पदी व्यापारी मंडळी बरोबर बसलो, त्यातले काही परत येत असतील म्हणून पुनरावृत्ती होतात, पुनरावृत्ती होईल एखादी चार दोन गोष्टी परत सांगितल्या जातील, पण सांगणं आवश्यक आहे. एक तर असतं का कसं असतं की घर असलं ना, घराचं घरपण हे त्याच्या शांतते आणि याच्यात आनंदामध्ये जे असतं त्याच्यात असतं घराचं घरपण. तिथं कसं वातावरण घरामध्ये, म्हणजे नुसतं इमारत बांधून घर कुटुंब होत नाही ते, तर त्यातला आनंद कसा आपण संगमनेर म्हणून आपलं एक कुटुंब म्हणून असा विचार करा की कशा पद्धतीनं आपलं आहे, आपल्याकडे सुकून आहे का नाही संगमनेरला, शांतता आहे का नाही. मी पाहतोय की वर्षानुवर्ष एकदा इलेक्शनला थोडं तापतं, पण नंतर आपण कधी ते इलेक्शन वाद विरोधी वाद हे मला तर सगळे उद्घाटन मलाच करावं लागतात. म्हणजे ते तुमचा मनाचा मोठेपणा म्हणजे विरोधी काय भाजप असेल पण मनाचा मोठेपणा मला घेऊन जायचं, मला मुख्य खुर्चीवर बसायचं, उद्घाटन हा त्याचा मनाचा मोठेपणा, ते चांगलं आहे, असं काय माझं काय हे नाही. या सगळं म्हणजे हे वातावरण पूर्ण तो म्हणलं इसके लिए आया नहीं हो, मुझे एक बताना था आपको. मतलब क्या बताना है, संगमनेर में जो सुकून है ना वो कहीं नहीं म्हणे. संगमनेरमध्ये जे वातावरण, सुकून शब्दाचा अर्थ ज्याला कळतो हिंदी, फार सुंदर शब्द आहे तो. म्हणजे एक असं असतं की एखाद्या मंदिरामध्ये आपली तंद्री लागावं ना की मन शांत होऊन जावं, हे सुकून सुकून म्हणतो त्याला. ते इतकं एवढं सांगायला भेटलं म्हणजे हे हे वातावरण आपण केलेलं आहे. आणखी वातावरण पहा की आता दुर्गा डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष झाल्यापासून आतापर्यंतची सगळी वाटचाल पहा दुर्गाताईपर्यंत मेहनत आहे, शांतता आहे. पूर्वीची मान नगरपालिका आठवा तुम्ही, सहा महिन्याला कार्यक्रम असायचा पळापळी दारादारी घेऊन, दहा कोटी एवढे बक्षीस स्वच्छतेकरता मिळाले, ग्रीनरी केली त्याच्याकरता मिळाले. हे सगळं सगळं जर आपण पाहिलं आणि एक चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न, सौंदर्याचं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न हे हे झालेलं आहे. निळवंड नुसतं पाणी आलं पाणी आलं गोड पाणी असं नाही, त्याच्याकरता धरण बांधावं लागले, हे लक्षात घ्या. धरण बांधत असताना पाईप आपल्याला टाकावा लागला. विलासराव देशमुख साहेबांचं खूप मोठी मदत झाली, हे मी नाकारत नाही, मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यांचा पालकमंत्री होतो, ती पाईपलाईन मी मंत्री असतानाच इथं आणली. मला सांगा दहा वर्षात पिण्याचं पाणी कसं आहे रे आपलं? किती किती गावांना आपल्यासारखं पाणी? कधी कोपरगावला गेले, येवल्याला गेले, मनमाडला गेले, कुठे गेले तुम्ही? पोटाचे आजार सुद्धा कमी झालेले आहे सगळ्यांचे, इतकं शुद्ध पाणी आपण पितो. खोटं आहे का? तेव्हा प्रत्येक गोष्टीला तुम्ही मनात काही मार्क दिले पाहिजे का कसं चांगलं तर चांगलं चांगलं म्हणलं पाहिजे ना. असं आहे. धरण बांधलं, तिथपर्यंत आणलं. मी त्यावेळेस मंत्री होतो, महसूल मंत्री होतो. रात्री शनिवारी यायचो मी, शनिवार रविवारी इकडच्या करता. रात्री दोन दोन वाजता मी जिथं काम चाललं तिथं जाऊन बसत असायचं, व्यवस्थित चाललं का नाही, त्यांच्या अडचणी काय. रात्री दोनला मिटिंग घ्यायचो मी कधी कधी. पण शेवटी पाणी आपण काढलं, चांगलं आपलं चाललंय. पूर्वी कसं म्हणजे फार गाव आपल्या तालुक्याला मामलेदार बी चड्डी म्हणजे हाफ पॅन्ट कारण आहे. आपण असं आहे की ज्या शिक्षण संस्था काढल्या, डेरेनला कॉलेज मी दिलं स्वतः सुधाकर नायकांना, यशोधनचा कार्यक्रम झाला उद्घाटनाचा, दुसऱ्या दिवशी मी गेलो, दिलीप शिंदे बरोबर होते, त्याला घेऊन गेलो डेरेनला, त्याला विनंती केली की एवढं मंजुरी द्या, त्यांनी मंजुरी त्याची दिली, डेरेचं कॉलेज उभं राहिलं. ते आपण पहा नवलेचं ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, मी कृषी मंत्री, तो गडी कधी माझ्या बरोबर आहे का चाललेला आहे, अजून बोट ठेवायला जागा आपली झाली नाही. त्यांच्या कशा पाहून घ्या बरं का, म्हणजे इथं आता तुम्ही तुलना करा, काय हरकत नाही. मी सुरुवातीला म्हणलो होतं, होऊन जाऊ द्या तुलना, असं माझं वाक्य आहे, घोषवाक्य म्हटलं होतं ना. म्हणजे आता तुम्ही तुलना करा दोन्हीची, इकडे येताना भाषणं करतात ना मोठे मोठे. एकंदर आपल्याकडं बँकेमध्ये डिपॉझिट किती, मी जो साहेबांना सांगितलं, जो साहेबांना वाटतं आम्ही मालपाणी उद्योग समूहाची इकॉनॉमी, तुमच्या सगळ्यांची निर्णय उद्योग व्यवसाय, आपली असलेली सहकारी औद्योगिक वसाहत, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं शेततळे हा जो प्रकार आहे, दहा हजार शेततळे माझ्या काळात केले ज्यावेळेस मी कृषी आणि जलसंधारण मंत्री होतो. त्याच्यावर आधारित हॉर्टिकल्चरची इकॉनॉमी आपण केली, त्याच्यातून जे फळबागा आणि हे उभं राहिलं त्याच्यातून येणारा पैसा. आणि गमतीदार आणखी आहे, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या तालुक्यामध्ये दूध किती, तर माझं मत होतं आपल्या चार लाख येतं, आणखी दोन तीन लाख असेल, साडेचार लाख साडे नऊ लाख लिटर दूध संगमनेर तालुक्यात तयार होतं, साडे नऊ लाख. तुम्ही तीस पस्तीस गुन्हा म्हणजे इकॉनॉमी कळेल काय. अंडे किती तयार होतं माहिती का आता, काय आकडा अंदाज होतो तुमचा? पंचवीस लाख अंडे आता आपल्या तळेगाव भागामध्ये रोजचे तयार होतात, पंचवीस लाख. शेवटी हा पैसा कुठे येतो रे? शेवटी बाजारपेठेत येतो ना. तुमचे फुलतं का? मला कोणी सकाळी सांगितलं की फटाके संपले हो यावेळेस. हा तो आहे इथं, इथं बरीच व्हरायटी पाहायला मिळते म्हणतात संगमनेरला गेल्यावर. चार दुकानं फिरलं तर व्हरायटी मिळतं, म्हणून लांबचं गिऱ्हाईक यायला लागलं इथं. खोटं आहे का? या सगळ्या सगळ्या तर ही ही सगळी अवस्था आपली जर पाहिली सगळ्या दृष्टीनं तर माझ्या मते खूप वरचा क्रमांकाला आपण चांगले. तुम्ही पवार साहेबाचं मतदारसंघ बारामती, पवार साहेब खूप वर्ष मुख्यमंत्री, मंत्री, नंतर अजित पवार उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, तिथं सुप्रियाताई खासदार, हे मुलं परत आता मुलगा आणखी काही हे, या सगळ्याचा परिणाम तिथं काही ना काही चार गोष्टी जास्त झाल्या असतील हे मी नाकारत नाही. तरी तिथला दुष्काळी भाग मुद्दाम पाहून या काय करू शकले ते मुद्दाम पहा. ते शेवटी कोणाच्या पायरीला पाय लावत नाही आपण, ते मोठीच माणसं आहे. परंतु वावा जयंत पाटलाचा आहे, अशोक चव्हाणांचा भोकर आहे, किंवा असे चार पाच मतदारसंघ मुद्दाम पहा आणि आपण कुठं कमी आहे का एवढं पहा.
आपल्या लक्षात येईल का सहकार म्हणून हे म्हणून आपण कुठेतरी आणखी पुढे गेलेलो आपल्या सगळ्यांनी. या सगळ्या गोष्टी. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल की मी आमदार झालो, आता इतके वर्ष आमदारकी मी करतोय. जो आमदार होतो ना, बोलवलं, पंतप्रधान होते, आम्हाला नाही बोलवलं, परंतु तिथं जे शेतकऱ्यांनी जमीन दिली त्यांच्या त्याला आत घातलं घरात, बाहेरून कड्या लावल्या आणि बाहेर पोलीस बसवले, त्याला बाहेर येऊ दिलं नाही. असे पंतप्रधानांचा कार्यक्रम झाला तिथं ठराविक लोकांना. निळवंड्याला पंतप्रधान गेले, साधे मधुकरराव पिचड ज्यांनी मदत केली होती आम्हाला, त्यांना सुद्धा तिथं वर नेलं नाही. राहिला मुद्दा एकच सांगतो, कारण गडबड गेलं ते थांबलं नाही तर आज भरावाचं काम सगळ्या लाईनवर पूर्णपणे पुन्हा ते नाशिक या सगळ्या लाईनवर भरावाचं काम चालू राहिलं असतं आणि दोन तीन वर्षामध्ये ती ट्रेन धावायला लागली असती. हे आले लगेच थांबून गेलं. आता म्हणतात खालून घाला, तिकडून घाला, काही करून खोडा घाला, एवढाच कार्यक्रम, बाकी काही नाही. आता निळवंड्याचं पाणी दोन्ही कॅनलला उच्चांक यावेळेस आपला झाला पाहिजे, तो तुमचा उच्चांक राहील. त्याचं क्रेडिट मला द्यायचं कारण नाही, ते तुमचं क्रेडिट आहे की सगळ्यात जास्त चांगलं मतदान झालं. तर तालुक्यांमध्ये सुद्धा आहे, त्यांनी अनेक उद्योग चालू आहेत तालुक्यामध्ये, परंतु त्याला पुरून उरणारे आपण आहोत, तशी काही काळजी करायचं कारण नाही. विजयी होणार आहे, फक्त किती मोठ्या मताधिक्य म्हणजे एकदा महाराष्ट्राला कळलं पाहिजे त्या क्लिप पाहून गैरसमज झालेला, अरे संगमनेर सोपं नाही बरं का, हे भक्कम आहे आणि पक्के बांधलेले, हे समजलं पाहिजे. एवढी काळजी तुम्ही घ्यावी एवढीच विनंती मी आजच्या या निमित्तानं करतो. तुम्ही एवढे सगळे जमले, एवढं क्रीम लोक क्वचितच पहिली बैठक आहे अशी माझी एकदम क्रीम क्रीम प्रकारातली, सगळ्या प्रकारातले सगळे एकत्र. खूप आनंद झाला मला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल. तुम्हाला सगळ्यांच्या शुभेच्छा मला पाहिजे. दोन चार दिवस थोडं काम करावं लागेल, बोलावं लागेल, सांगावं लागेल, वाढवावं लागेल, त्यांशी मतदान आणावं लागेल, घडून घ्यावं लागेल. हे सगळं काम तुम्ही करा. चांगलं मताधिक्य मिळेल याची काळजी करा. पुढच्या पाच वर्षाची काळजी मी करील, एवढंच तुम्हाला सांगतो. दोन शब्द संपवतो.